आपण ह्यांना विचारूया तर ते त्यांच्या माहेर मनापासून सांगा तुम्हाला काय वाटते. तर आता 12 व्हायला आले ते आणि झाले आता सगळं. तर आता मी पॅकिंग करायला घेणार आहे. सामान सगळं काढून ठेवलं आहे, आता फक्त पोत्यात भरायचं आहे. कपाटातले कपडे आणि जे आहेत ते बॅगेत भरायचं आहे. तर म्हणलं चला तुमच्या संगे तुमच्यासोबत बोलत बोलत पॅकिंग करते. तर तिथं चाललंय खायचं आता. रडून रडून माझ्या अक्षरशः डोळं सुजलं तया. असं जातं हे सगळं चालायचं. तर चला आता करूया आपण कामाला सुरुवात. पाणी ग्लास कुठं आहे? कुठं आहे ग्लास? मी काय जेवलेले नाही आहे. मी काय जेवलेले नाही. मी हे आल्यानंतर न जेवणार आहे. मी आता हे सगळं आवरायला घेते पहिल्यांदा. हे सगळं सामान भरायचं आहे. तर ना आत्ताच मला वाटतं मी कालच कपाट लावून ठेवलं होतं. वाटलं नव्हतं की इतक्या लवकर हा विचार होईल म्हणून हे सगळं सोडून जायचा. इतकं छान कपाट लावलं होतं की बसच. तर चला तुम्हाला दाखवते. तर त्यातल्या साड्या काढल्या त्या, पण बाकीचं सामान आहे, बघूया आपण. तर बघा ह्या साड्या फक्त काढून ठेवल्यात मी त्याच्यातल्या, बाकीचे आहेत. एक मिनटं आपण लाईट लावू. तर बघा किती छान ठेवलं होतं या सगळं सामान. अजिबात एक कपडा इकडचं तिकडे झालेला नाही. मला पकडा येईन, थांबा. हां, इथं ब्लाऊज ठेवलेलं आणि इथं साड्या ठेवलेल्या आणि इथं असं झालं होतं, असं ओला ओला म्हणून मी हे कागद मी चिटकवलं होतं जे की जेणेकरून कपडे खराब होऊ नये. बहुतेक सोनूच पप्पा आलं तरी खालचं पण बघून घ्या. हे बघा, हां इथं सोनूच्या पप्पांचे कपडे ठेवले होते आणि इथं माझा ड्रेस ठेवलं होतं आणि इथं वरती साड्या होत्या. इतकं छान ठेवलं होतं. ही धुवायची होती म्हणून खाली ठेवलेली. तर आता हे सगळं मला काढावं लागतं, म्हणजे माझी मेहनत डबल मला करावी लागणार आहे. काय लगेच आला?
हो.
आता मी कालच नीट ठेवलं ना, आज मला लगेच काढावं लागते. तर चला असं काढून घेते. आपण ह्यांना विचारूया तर ते त्यांच्या माहेराला चाललं तर त्यांना कसं वाटते, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय पैसे द्यायचं पण.
हो का? त्यांना छान वाटणार आहे. जसं आपल्याला आपल्या माहेराला जाताना आनंद होतो ना, तसं ते त्यांचं माहेरच आहे, त्यांना भारीच वाटणार आहे. खुश आहेत बिचारे ते. हे दोघं लय खुश झाले ती जायचं म्हणलं, पण मी नाही आहे खुश. माझं डोळं बघून समजेल तुम्हाला. तर चला आता घेते आवरून. इच्छा तर असेल नसेल त्यांचं म्हणणं, मनापासून सांगा तुम्हाला काय वाटते.
सांगा ना मनापासून.
ती इच्छा.
हा, सांगा की.
ती नेण्या आणण्यातच पसारा न्यायचा.
हो, खरं तर ना रूम भाड्यापेक्षा जाणे येण्याचाच खर्च लय होतो आणि ताप आहे ना तो वेगळाच असतोय. पण ती नाही विचारलं मी तुम्हाला, मी विचारलं की इथं राहिलेलं छान होतं का तिथं गेल्यानंतर तुम्हाला छान वाटणार आहे?
इथं राहिलं तरी पैशाचं अवघड होतंय.
तिथं
तिथं मग ते आपलं भाडं द्यावं लागत नाही ना. ते आपलं झालं, हक्काचं झालं. तसं हे हक्काचं आहे का?
पण पैसा महत्वाचा असतो, तसं मानसिक समाधान पण लागतं का नाही, ते नाही आहे तिथं.
कुठनं ना कुठनं तरी पैसा आणायचा.
जाऊ द्यात, मी घेणार आहे आता ही भरायला.
आता मला सांग की.
तुम्ही काय करणार आहे?
खोला घेते.
बरं चालतंय. म्हणजे आज आपलं झोपायला लय जागा पुरेल, तो बेड तिकडे लावून टाकून उभं करून टाकू. तर चला आता आम्हाला 11-12 वाजणार आहे त्या झोपायला, हे सगळं करून, कारण सकाळी लवकर गाडी येणार आहे ना, आम्ही लवकर जाणार आहे.
नाही, गाडी सकाळ लवकर आणायची आणि म्हणजे त्यानं चावी आत्ताच देऊन ठेवली म्हटलं सकाळी.
तर आता दिली भाडं बोललं का आपण नंतर शनिवारी जाणार काय?
हो. ते आले ते.
आता आम्हाला भाडं द्यायला पण पैसे नाही, तर एवढी बेकार परिस्थिती झाली आहे. खरं दिवस लगेच बदलतात. तर चला आता मी घेते ते भरायला.
बरे. पप्पा बरे वा.
याला इथं भरवायला कोण रिकामं नाही, आम्हाला कपडे भरायचे ती, तुझं पड तू भर.
नाही बरोबर होय, चावी दिली.
पप्पाच्या देवाला भारी वाटतंय, असं सारखं वाटतंय.
वाटू दे तिकडे जाऊन पॅन्ट काढायचं होतं.
बस.
नको काढायला, असू द्या.
नाही, ते बसा येत नाही मला. हात
बाळा उरक, मी जेवली नाही. उरक. काय होतं जेवण?
जेवण काय त्यांनी केलेलं पोह्या किंवा केले, पण पोह्या आपल्याला नाही ते हे होत.
काय?
मग मी आपला भात खाल्ला.
अरे देवा, का आमटी पोळी खायची नव्हती का?
होत एक खाल्ली तिने, थोडी खाल्ली.
मला आणायची नव्हती का?
आता तिथं काय
मला लय आवडते त्या पोळ्या. आधी आवडत नव्हत्या, आता आवडायला लागल्या त्या.
गुलावणी.
आता गेल्यानंतर ना आपण करायचं ना, मग लक्ष्मी पूजनला करायचं पोळ्यांचा स्वयंपाक.
आपल्याला झालाय.
मम्मी, मला तर एक गोष्ट तुझी आवडली आहे. काय माहितीये का?
काय काय?
असं थप थप पाणी पाणी इथनंच फेकायचं.
धर घालते. हां,
थांबा, काढून घेऊ द्या सगळं.
असं थप थप असं फेकून देणार.
कालच कपडे लावली ती मी, कालच सगळे नीट नाटकी माहितीये का, आणि आज डबल काढावी लागली.
ओय, एवढं बरं तुझा तर लय.
आता भरलं नसतं पण सकाळ अवघड होईल.
लय लोड होईल सकाळला.
सकाळ आपलं कोण तसं?
हो, तिथं नेऊन तीच करत बसणार आहे ना मी.
तिथं काय, तिथं निवांत करत बसायचं.
ऐ.
दिवाळी आहे दिवाळी.
पप्पा.
कळलं का?
ऐ.
हा.
टीव्ही आणायची इकडं आपल्याला मध्ये.
हो. टीव्ही नाही तर काय, बाबाला म्हणायचं आमच्या आम्हाला टीव्ही द्या म्हणायचं.
गुगुमाने गुगुमाने
तिला नाही म्हणायचं, तुम्ही स्वतः स्वतः पोरांना काय सांगायचंय? स्वतः स्वतःला कळत नाही का आता?
गुगुमाने बाबा.
तिकडे या बघाय म्हणायचं.
आणायची.
आता घरी गेलेला का नाही?
नाही गेलं.
घरीच नव्हतं.
गेली मी आलो लगेच मागं.
म्हणायचं असं की.
सकाळ फक्त मला पाण्याची टाकी भरून द्यायची.
म्हणजे हां ती.
हा, उद्या घालायला काय ड्रेस ठेवू?
हाय तिथेच कपडे.
हेच घालून जायचं.
त्याला फक्त ठेव.
हेच ठेवते.
कुठला का? हा हा.
आता घातलं ना.
मम्माला दुसरं घालायचं.
बाकी सगळं
मम्मी.
काय ठेवू नको.
झुमका झुमका झुमका. मम्मा झालाय.
बाळा, 2-3 घास राहिले तर मी मारीन तिथं आल्यानंतर, खरंच मारीन. तुला दुपारी सांगितलंय नीट वागायचंय का नाही?
भांडी बघ, भांड्याचं पोती कुठं आहे ती?
या बेडमध्ये.
ताप देत नाही. दोन फक्त मला उचलू लागा म्हणजे.
उचलाय आणि उतरू लागायचे ते फक्त.
ठीक आहे, पिशवी इकडे ये. चिटकाट टाकू ते कंत्या कंत्या. घे इकडे. ते सगळं ह्याच्यात भर, म्हणजे तिथे गेल्यावर काढा येईल. तिथं काय आपल्या घरी काय कुठं पण टाकता तिथं काय.
पप्पा, बेल जोडून द्यायचं बाबा.
हां.
पप्पा कामाला जाणार आहेत बाळा. पंखा लावू का गरम होत ना?
नाही बेल.
नाही होत.
तुम्हाला सामान खाली न्यायचं तर त्या घाम येतोय असं का?
नाही, घामाचा नाही विषय. आता काय आपण वरच्या मजल्यावर येत आहोत.
बाय की पत्रात किती गरम होत.
कुठं पंखा येते? दोन दोन पंख लावायचे. भरा भरा भरा.
बरं.
मम्मा, मी नाही खेळण्याची
ते कुकवात कुकवात
हे कुकवाचं नको, सांडल सगळं कुकू.
पिशवी.
काय बाळा?
मी नाही पिशवी काढणार खेळणे.
पानाखाली ठेव, लागतील आपल्याला. पुढे घे. 200ला होते आपल्याला.
माझी झेंडा
मामीसला फोन केला होता, काय म्हणते?
नवरा आल्यावर फोन करायला सांग.
का का
काय दुसरं बोलले नाही माहित नाही का?
नवा जायला म्हणलं का?
चाललाय तर नीट जावा,
दावर फोन
घरच्यांना सांगा जरा समजून, दुसरं काय सांगणार आहे?
फोन
काय तिथं आपल्याला कुठं जागा येणार आहे आता?
काय खिडकीला लावा येईल की. हा?
घ्या
मालक मारेल की आपल्याला.
पण ते तसलं पाहिजे मग बाबा त्याला
मम्मी, पलटा करून घे बाया.
घेते तू खा.
मला बाद झालंय.
नाही ना खायचं तेवढं दोनच घास राहील तर मोजून दोन घासासाठी किती नाटकं करते पोरगी. तर आता ही रात्रभर आमचं असंच चालणार आहे. आता हा ब्लॉग मी इथं थांबवते, नंतर नका नाही दाखवते किती पसार भरलाय काय नाही, पुढे बघा, कारण आता 17 मिनिटाचं शूट झाले. आता वाजले 11:15 आणि घराची काय अशी अवस्था झाली. कॅमेराला हलायला दिसेल तुम्हाला. आमचा बेड खोलून ठेवला, त्यांचा बेड जागेवर ठेवला, त्यात जे सामान होतं त्यांचं ते घालायचं चाललंय आणि आज सारून टाकायचा, आणि आमचा इकडं खोलून ठेवला आणि हा ढीग सगळा इथं.
धर
तर चला ते घालते आणि मग भेटते. काय गोळी आपली नाही ना?
आपलं
काय चिमटं.
हे कशाची गोळी?
तर आता 12 व्हायला आले ते आणि झाले आता सगळं सगळं करून झाले, फक्त आता सकाळ गाडीत फेकाफेकी राहिली आणि तो झोपायला हांतरून टाकलं या. ती यायचं नाही ना बाहेर लागला तर.
हिला अजून झोप नाही. सकाळ गाडीवाला येणार आणि ही इथंच राहणार आहे वाटतंय, कारण हिला नाही लवकर जाग येत.
परे पाया पडायचं. इथं वरची पण गोळी नाही.
ही रशी सोडायची, ही सकाळ घालायला कपडे ठेवले तर.
पडा.
आणि इकडे
पडायला नको दुखतं. चल पड.
किचनमध्ये पण सगळं कपाटावरचं ह्याच्यावरचं
चल की पाडते.
हे बघा. आता हे डबं राहिलं तर हे राहिलं ते पिशवीत भरणार आहे मी. झालं बाकी.
जायचं नाही तर
हे पोतं भरलं, इकडे दोन पिशव्या भरल्या त्या. आणि ही थोडी भांडी घासायची आहे ती काय मी आता सकाळ घासणार, कारण लय उशीर झाला आहे. सकाळ लवकर उठायचं सुद्धा राहणार नाही उठायला. तर ते मी काय चालत चालत करीन. आणि हे पॅक करायचं राहिलं फक्त, होतं ते झालं मग ऑलमोस्ट. बाकी सगळं आवरावर झाली आहे. आता हे चाललं ह्यांचं झोपायचं. लाईट बंद करू द्या. तर आता झोपतो आणि सकाळ भेटतो तुम्हाला. सकाळ दुसरा व्हिडिओ स्टार्ट करेन. हा व्हिडिओ इथंच एंड करते, लय मोठा होणार आहे. मोठा व्हिडिओ काय अपलोड होत नाही तर त्यासाठी. तर चला उद्या आता डायरेक्ट भेटू आपल्या घरी. Bye bye. आता हे सगळं पसारा टाकताना काय तारांबळ होणार आहे, कारण किती एकटंच येणार आहे ना टाकायला. मागच्या वेळेस दोघं दोघं होते, त्यामुळं मला वाटते 5 मिनटात अख्खी गाडी खाली झालेली इथं आल्यावर. भरायला लागला थोडासा उशीर, पण उतरवायला नाही टायमिंग लागला. पण उद्या आम्हाला दोघालाच करावं लागणार आहे. तर चला बाय बाय. झोपतो आता, सकाळ उठायचं आहे. बाय.